श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस चांगला आणि सुखाचा जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 3 January 2026, वार शनिवार असून या दिवशी शाकंभरी पौर्णिमा म्हणजेच की पौष पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेचा प्रारंभ 2 जानेवारीला सायंकाळी 6:54 वाजता झाला, तर समाप्ती 3 जानेवारीला दुपारी 3:33 वाजता होईल. उदया तिथीनुसार ही पौर्णिमा शनिवारी साजरी केली जाईल. शाकंभरी देवी ही सृष्टीची आदिश्रेष्ठ आहे. दुष्काळात सृष्टीला वाचवण्यासाठी तिने स्वतःच्या शरीरातून भाज्या निर्माण केल्या. तिला म्हणून त्यांना शाकंभरी म्हणतात. तर या दिवशी तिचे पूजन केल्याने घरात अन्नधान्याची काहीही कधीही कमतरता राहत नाही. जर तुमच्याकडे शाकंभरी देवीची मूर्ती नसेल तर तुम्ही अन्नपूर्णा देवीची पूजा आवर्जून केली पाहिजे. येणारी पौर्णिमा ही साधीसुधी पौर्णिमा नसून ती नवीन वर्षातील पहिली आणि अत्यंत प्रभावी अशी शाकंभरी पौर्णिमा आहे. यालाच आपण पौष पौर्णिमा असेही म्हणतो. असे मानले जाते की या दिवशी माता लक्ष्मी स्वतः पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि आपल्या भक्तांच्या घरावर आशीर्वादाचा वर्षाव करते. जर तुमच्या घरात सतत पैशाची चणचण भासत असेल, मुलांची किंवा पतीची प्रगती अडथळ येत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण कटकट होत असेल तर उद्याच्या शनिवारी हा एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय करायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की उद्याच्या घरच्या उंबऱ्यावर अशी कोणती विशेष पाणी शिंपडायचे आहे ज्यामुळे तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य कायमचे संपून जाईल आणि 7 पिढ्यांची प्रगती देखील होईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यामध्ये मी तुम्हाला फक्त उंबरठ्याचा उपायच नाही तर 11 नाण्यांचा आणि चंद्रप्रकाशातील पाण्याचा एक गुप्त उपायसुद्धा सांगणार आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल, त्यामुळे तुम्ही आत्ताच बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच राहील. पौर्णिमा ही 3 January 2026ला संपूर्ण दिवस मानली जाणार आहे. उदया तिथीनुसार जर समाप्ती दुपारी 3:33ला असली तरीही ज्योतिषशास्त्रानुसार सूर्योदयाची तिथी संपूर्ण दिवसासाठी ग्राह्य धरली जाते. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करते, त्यामुळे आपल्या घरचे दारे तिचे स्वागतासाठी सज्ज असावेत. हा उपाय तुम्हाला घरच्या मुख्य प्रवेशद्वाराशी संबंधित आहे, त्यामुळे तुम्हाला हा उपाय आपल्या मुख्य दरवाजासमोरच करायचा आहे, कारण उंबरा हा नकारात्मक ऊर्जा रोखवणारा फिल्टर मानला जातो. तर बघा, तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठून आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकावी, यामुळे आपलं बाह्य शरीर आणि अंतर्गमन दोन्ही शुद्ध होतं.
त्यामुळे तुम्हाला आवर्जून पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. एका तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी घ्या, त्यात थोडे हळद आणि कापूर बारीक करून टाका. कापुरामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची ताकद असते, त्यामुळे तुम्हाला ह्या दोन गोष्टी आवर्जून टाकायच्या आहे. हे पाणी उंबऱ्यावर आणि उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूला शिंपडावे. त्यानंतर उंबरा स्वच्छ पुसून त्यावर हळदीचे लिंपण, पाण्यात हळद कालवून लावणे करावे. त्यामुळे तुम्हाला अगोदर पाणी शिंपडून उंबरठा पूर्णपणे स्वच्छ करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हळदीचं लिंपण करायचं आहे. हळदीचं लिंपण केल्याने मंगळ चिन्ह म्हणजेच की उंबऱ्यावर आणि मुख्य दरवाजावर कुंकुवाने स्वस्तिक काढावे. उंबऱ्याबाहेर गाईचं शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यामुळे लक्ष्मी घरात आकर्षित होते. 5 पाण्यांचा व चंद्रप्रकाशाचा तुम्हाला एक उपाय सांगत आहे. तर हा उपाय घरातील बाधा, नजरदोष आणि कुटुंबातील सदस्यांच्या प्रगतीसाठी आहे. तर बघा, तुम्हाला 5 वेगवेगळ्या वृक्षाचे किंवा एक वेगवेगळ्या झाडांचे 5 पाने घ्यायचे. जसं की तुम्ही आंबा, पिंपळ, अशोक, वड आणि तुळस किंवा बेलाचं देखील घेऊ शकता. त्याचबरोबर एका तांब्याच्या कलशात पाणी भरा, त्यातही 5 पाने टाका. शक्य असल्यास थोडेसे गंगाजल टाका. जर गंगाजल नसेल तर गोमतार किंवा गुलाबजल जरी टाकलं तरीही चालेल. हा कलश 3 जानेवारीच्या रात्री म्हणजेच की शनिवारी रात्री गच्चीवर किंवा बाल्कनीत अशा ठिकाणी ठेवा जिथे चंद्राचा प्रकाश थेट पडेल. रात्रभर हे पाणी चंद्राच्या ऊर्जेने आमंत्रित होईल. रविवारी सकाळी उठून स्नान झाल्यावर ते पाणी घरातल्या सर्व कोपऱ्यात आणि मुख्य दरवाजावर शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण आणि साडेसातीचा त्रास कमी होतो. ते पानं देवघरात ठेवावीत आणि दुसऱ्या दिवशी विसर्जित करावी. त्यामुळे तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला 2025 असं गेलंय की आयुष्यामध्ये कितीही कष्ट केले तरीही त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नसतं. आपले जी मुलं बाळं आहेत तर त्यांना आजारपण लागलेलं आहे, साडेसाती लागलेली आहे, त्याचबरोबर नजरबाधासुद्धा लागलेली आहे. त्यामुळे आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. ह्या उपाय केल्याने पैसा इतका येईल की गरिबीसुद्धा संपेल. कारण की बघा, आयुष्यामध्ये संकटे सर्वांच्या आयुष्यात येतात, पण असे संकटे कोणतीही कोणाच्या आयुष्यामध्ये येत नाही. जसं की आलेला पैसा कुठं जातं हे देखील आपल्याला समजत नसतं, जसं 2025मध्ये झालेलं आहे. जसं की आजारपण आपल्या घरामध्ये असं दडून बसले की फक्त पैसा हा आलेला फक्त आजारपणाला जातोय. त्याचबरोबर घरामध्ये मन लागत नाही. बरोबर लक्ष्मीचा यायचा टाईम आणि दिवाबत्तीच्या टायमाला आपल्या घरामध्ये किरकिर होते, लेकरं बाळं रडत असतात किंवा आपली पत्नी आपल्यासोबत भांडणं करते किंवा आपला पती आपला तिरस्कार करतोय. त्यामुळे घरामध्ये अशी एक ऊर्जा निर्माण होते की घरामध्ये लक्ष्मी नांदत नाही, घरामध्ये सतत साडेसाती असते, घरामध्ये नजरबाधा होते. या गोष्टीमुळे आपल्या मुलांवर, आपल्या स्वतःवर इतका परिणाम होतो की आपण कुठल्याही गोष्टीत आपलं मन लागत नाही, आपल्याला पूजेमध्ये सुद्धा मन लागत नाही. अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी घडत असतात आयुष्यामध्ये त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर, आपल्या कामावर, आपल्या मुलाबाळांवर होत असतात.
त्यामुळे आपण जर या दिवशी काही मौल्यवान दिवशी जर आपण छोटे छोटे अत्यंत छोटे छोटे जर आपण उपाय केले तर त्या उपायाचा आपल्याला थोडासा का होईना पण परिणाम भेटतो. ते म्हणतात ना, आपण जर देवाने श्रद्धेने जर आपण देवाला काहीतरी मागितले तर देव आपल्याला नक्कीच देतो. उशिरा का होईना पण देव आपल्याला देत असतो. त्यामुळे आपल्याला हे असे काही छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते उपाय करायचे असतात, ज्यांनी का आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, घरामध्ये आजारपण नजरबाधा होत नाही आहे, आपल्याकडून कोणची गोष्ट चुकते हे देखील आपल्याला समजत असतं. त्यामुळे आपण जर हे उपाय करत असलो तर आपल्याला हे उपाय करताना भरपूर अडचणी येत असतात. आपण जर एखादा उपाय करताना बसलो तर आपल्याला कुणीतरी सारखं उठवत असतं, घरामध्ये किलकिलाट असतो, कुणीतरी काहीतरी आवाज दिल्यासारखं वाटतं, असं भरपूर जणांसोबत होत असतं. त्यामुळे आपल्याला एकदा एक मन एकाग्रता ठेवून श्रद्धा मनात ठेवून हा उपाय करायचा असतो. त्यामुळे जर तुम्ही हा उपाय करत असाल तर घरामध्ये तुमच्या कुठेही आजारपण राहणार नाही, साडेसाती देखील संपेल, नजरबाधा संपेल, घरामध्ये पैसा इतका येईल की गरिबी देखील संपून जाईल आणि तुमच्या घरामध्ये अन्नधान्याला कधीही कमी पडणार नाही. हा उपाय आर्थिक विवंचना दूर करण्यासाठी आहे, तिजोरीत पैसा टिकवण्यासाठी आहे. भरपूरांच्या तिजोरीमध्ये 1 रुपया देखील टिकत नाही किंवा पाकिटामध्ये देखील. तर त्या कपाटावर तुम्हाला एकदा बघा 11 नाणे घ्यायचे आहेत. 1, 2 किंवा 5 रुपयाचे नाणे तुम्ही घेऊ शकता. 1 रुपयाचे जरी घेतले तरीही चालेल. स्वच्छ धुवून घ्या ते नाणे. देवासमोर एक लाल रंगाचा कपडा अंथरा, त्या कपड्यावर नाणी ठेवा, त्यावर केसर किंवा हळद टाका किंवा गुलाल देखील टाकू शकता. कुंकू आणि अक्षदा अर्पण करा. अष्टलक्ष्मीचं नामस्मरण ही पोटली हातात धरून शांत चित्तेने लक्ष्मीचे 8 रूपाची नावं घ्या. आदिलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी, विद्यालक्ष्मी. ही पोटली घट्ट बांधून तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे तुम्ही पैसा ठेवताय तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे. ही पोटली पुढच्या वर्षाच्या पौर्णिमेपर्यंत तिथंच राहू द्यावी. या पोटलीने आपल्या घरामध्ये बरकत येणार आहे. ही पोटली तुम्हाला काही विशेष रूपांतर म्हणजे जसं की तुम्हाला काही अडचण असेल तर या पोटलीला तुम्हाला आवर्जून हात लावायचे नाही. अशा ठिकाणी ठेवा की आपल्याला काही अडचणी आल्या तर ह्या पोटलीला आपला हात देखील लागता कामा नये. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला नक्की करायचा. या उपायाने घरामधले अडचणी कमी होतात, घरामध्ये पैशाला पैसा लागन, आलेला पैसा हा तुमचा पूर्णपणे कामातच जाणार आहे, कुठल्याही आजारपणात देखील जाणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला वृक्ष आणि वृक्षाची देखील पूजा करायची आहे, सेवा देखील करायची आहे, पिंपळाची पूजा पण करायची आहे. सकाळी 10:30 ते 11:30 या दरम्यान पिंपळाच्या झाडाखाली माता लक्ष्मीचा वास असतो. तर या वेळेत झाडाला पाणी घालून 11 प्रदक्षिणा घालाव्यात.
चंद्र अर्घ म्हणजेच की रात्री जेव्हा चंद्र उगवेल तेव्हा एका पात्रात दूध घेऊन चंद्राला अर्घ द्यावे. अर्घ देताना ओम शंकाभरी देवाय नमः या मंत्राचा उच्चार करावा. या दिवशी घरात श्रीसूत्रम, व्यंकटेश स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टकम लावल्याने किंवा म्हटल्याने घरातील वास्तुदोष शुद्ध होतात. हे सर्व उपाय अत्यंत शुद्धीने आणि अत्यंत चांगल्या मनाने आणि मनापासून केल्यास त्याचे फळ लवकर मिळते. त्यामुळे आपल्याला हे जे काही छोटे छोटे जे उपाय आहेत तर ते उपाय देखील करायचे असतात. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही तिजोरीमध्ये ती पोटली ठेवता तर त्या पोटलीमध्ये तुम्हाला 11 नाणे ठेवायचे. 11 नाणे ठेवल्याच्या नंतर तुम्हाला पोटली बांधल्याच्या नंतर आवर्जून तुम्हाला आदिलक्ष्मी मूळ शक्ती, धनलक्ष्मी संपत्ती, धान्यलक्ष्मी अन्न, गजलक्ष्मी राजयोग ऐश्वर्य, संतानलक्ष्मी वंशवृद्ध, वीरलक्ष्मी धैर्य, विजयलक्ष्मी यश, विद्यालक्ष्मी ज्ञान हे तुम्हाला 8 लक्ष्मीचे नावं देखील घ्यायचे आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही उंबरठ्याला लिंपण करता त्यावेळेस तुम्हाला उंबरठ्याला 8 टिपके देऊन म्हणजेच की या लक्ष्मींचे नाव जेव्हा तुम्ही हळदीचं लिंपण करता तर उजव्या साईडला तुम्हाला आवर्जून हे 8 टिपके द्यायचे आहेत, कारण की हे 8 टिपके लक्ष्मीचे 8 रूपाचे स्वरूप आहे. त्यामुळे तुम्हाला हे 8 टिपके आवर्जून द्यायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही जर हे छोटे छोटे उपाय केले तर घरामध्ये अक्षरशः लक्ष्मी नांदेल, नजरबाधा होणार नाही, आजारपणा येणार नाही आणि साडेसाती देखील संपेल. त्यामुळे तुमच्या घरामध्ये इतका पैसा येईल की गरिबी देखील तुमच्या घरामध्ये येणार नाही. नकारात्मक ऊर्जा बाहेरची बाहेर निघून जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला पौष पौर्णिमेला हा उपाय नक्की करायचा आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर स्वामी समर्थांची कृपा नक्कीच होईल. धन्यवाद.